कल्याण पूर्वेत चिंचपाडा गावातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते एकनाथ म्हात्रे यांच्या निवासस्थानी गौरीचं आगमन झालं असून आज गौरीपूजन करण्यात आलं. गेल्या अनेक वर्षापासून म्हात्रे यांच्या निवासस्थानी गौरी गणपती हा सण आनंदाच्या वातावरणात साजरा केला जात आहे. यंदाही गणपती बाप्पा आणि गौरीची सुंदर व देखणी मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे, तर आकर्षक फुलांनी सजावटही करण्यात आली. गौरी गणपतीच्या दर्शनाला चिंचपाडा गावातील ग्रामस्थ तसेच भक्तांची रांग लागली होती. दर्शन घेऊन भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
आलेले आहेत, त्याच्याला काय सांगाल?
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील भरघोस असे या ठिकाणी दर्शनासाठी भाविक येत आहेत आणि दरवर्षी असं साजरा होत असतो गणपती. प्रथम गणपतीचा आपला विराजमान होतो, त्याच्यानंतर आज गौरीपूजन आहे. जवळजवळ गौरींना आम्हाला 25 वर्षे आता होतील. अशा तऱ्हेने या ठिकाणी पूजन गौरी माताचं होत असतो आणि आज या ठिकाणी गौरीनिमित्त आमच्याकडे पाहुणे म्हणून उज्जैनचे महाराज आलेले आहेत, रामदास महाराज, ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि फार या ठिकाणी भक्तगण येतात, भंडारा वगैरे होतो. आणि मी हेच प्रार्थना करीन गणपती बाप्पाला, गौरी मातेला, येणाऱ्या भक्तांना सर्वांना सुख समृद्धी आणि भरभराटी लाभो असं मी गौरीचरणी, बाप्पाचरणी प्रार्थना करतो.
खरं तर गौरी गणपती म्हटलं की हा अखंड भारतात आणि भारताबाहेर देखील सेलिब्रेट करणारे असा हा गौरी गणपतीचा सण आहे. आणि त्यातच आमचं सौभाग्य असं की आमचा सर्वांचा लाडका दादा चंद्रशेखर दादा आणि आमचे प्रेरणास्थान म्हणजे आमचे एकनाथ काका यांच्या घरी आज आम्हाला तर खरं गौरी गणपती आहेत म्हणून आमंत्रण केलं होतं आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी गौरी गणपतीचा आशीर्वाद घेण्यासाठी इथे आलो. खरंच खूप छान वाटतं. गौरी गणपती म्हणजे एक माहेरवासणीसाठी एक आपला हक्काचा सण असतो. जो तुम्ही आज बघत आहात, आम्ही अगदी नटून थटून आम्ही माहेरी आल्यासारखं, जसं गौरी आल्या तसं आलोय आणि आम्ही आशीर्वाद घेतला. आणि बाप्पाचरणी मी प्रार्थना करेन की एकनाथ दादा आणि चंद्रशेखर दादा, आमच्या लाडक्या वहिनी यांचं कुटुंब सुखात राहो आणि नेक्स्ट गौरी गणपतीमध्ये चंद्रशेखर दादा हा नगरसेवक या पदावर विराजमान हो असं मी गणपती चरणी आणि गौरी चरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
हमारा यही आशीर्वाद है कि हमारा भक्त सुखी रहे, धर्म की जय हो, ईश्वर का कल्याण हो, भगवान ये सबकी सद्भावना हो और ईश्वरी मातृ परिवार हमेशा खुश रहे. उज्जैन से संत आए हैं, सदा इनके परिवार के लिए आशीर्वाद है. जय श्री महाकाल.
हमारे सबसे चहेते मित्रों में से एक आदरणीय एकनाथ म्हात्रे जी, सालों से हमारे रिलेशन है. हर साल गणपति में मैं दर्शन करने आता हूँ यहाँ पर और गणपति एक त्यौहार ऐसा है कि जिन्हें विदाई करते वक्त भी ऐसा कहा जाता है कि पुढच्या वर्षी लवकर या. ये उत्साह 365 दिन में 10 दिन जोड़ दो तो 355 दिन उनकी चाहत लगी रहती है. ऐसा ही गणेश भगवान का त्यौहार है. हम लोग सभी लोग चाहते हैं कि सबके जीवन में सुख समृद्धि, भगवान सबको निरोगी रखें, स्वस्थ रखें, मस्त रखें, यही बप्पा के चरणों में प्रार्थना करते हैं.
मी सुनीता घाडगे, नॅशनल कोऑपरेटिव्ह बँकेची मॅनेजर आहे. एकनाथ म्हात्रे सर आमचे कस्टमर आहेत. त्यांनी आम्हाला गौरी दर्शनासाठी आणि गणपतीसाठी त्यांच्या घरी बोलवलेले आहे. तर इथे आल्यावर आम्हाला खूप आनंद झाला. गौरी गणपतीची पण मूर्ती त्यांनी खूप सुंदर अशा बनवलेल्या आहेत. पाहुण्यांचा सत्कार पण ते इतक्या चांगल्या प्रकारे करतात आहेत की ते बघून आम्हाला खूप आनंद वाटला. पाहुण्यांच्या म्हणजे जे पण येतात गौरी दर्शनासाठी, त्यांच्या जेवणाची व्यवस्था त्यांनी खूप छान केलेली आहे. प्रसाद पण खूप छान आहे. सगळंच कसं छान आहे. इथे येऊन आम्हाला खूप खूप आनंद झाला. त्याच्याबद्दल आम्ही एकनाथ म्हात्रे सरांचे खूप खूप आभार व्यक्त करत आहोत.
नमस्कार, मी सुधीर जोशी, नॅशनल कोऑपरेटिव्ह बँकेतर्फे आलो होतो. म्हात्रेसाहेबांच्या आग्रहास्तव आम्हाला गणपती दर्शनाला लाभ झाला, त्याबद्दल त्यांचे मी सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आम्हाला खूप आनंद वाटला या प्रोग्रामला येणं. धन्यवाद.